डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, मुक्ताई साळवेंचा, मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाज एकजुटीचा. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? मातंग समाज एकजुटीचा, मातंग समाज एकजुटीचा. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
नमस्कार, मी नेहा गायकवाड Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण इथे पाहतोय की आझाद मैदानामध्ये मार मातंग समाजाचं इथे आंदोलन आहे. काय त्यांचं कारण आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मातंग समाजाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, काय आहे कारण आज आपण आंदोलनासाठी इथं आलेला आहात?
आज या ठिकाणी साहित्य साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या भूमिपूजनासाठी या देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी त्याचं भूमिपूजन करावं यासाठी समस्त महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या मातंग समाजाची इच्छा आहे. कारण त्याच्या पाठीमागचं कारण आहे, गेली पाच दशकं साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावरती, त्यांच्या साहित्यावरती प्रेम करणारे या म महाराष्ट्रातील मातंग समाज, बहुजन, दलित जो अण्णाभाऊ साठे यांचा खरोखरच वारसदार आहे, त्या वारसदारांची इच्छा होती की या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची कर्मभूमी घाटकोपर चिरागनगर ही त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. ज्या घरामध्ये ज्यांनी साहित्याचा डोंगर उभा केलेला आहे त्या घराच्या ठिकाणी त्यांचं एक राष्ट्रीय स्मारक व्हावं आणि त्यासाठी गेले पन्नास वर्ष या महाराष्ट्रातला मातंग समाजाचा कार्यकर्ता शासन दरबारी पाठपुरावा करत आहे. परंतु महायुतीच्या या दोन वर्षाच्या दोन सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये सरकारने आमची मागणी मंजूर करून तीनशे पाच कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करून त्या ठिकाणी एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभा राहतं आहे आणि त्या स्मारकासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान यावेत ही समस्त मातंग समाजाची इच्छा होती. कारण त्याच्या पाठीमागचं कारण आहे, मातंग समाज हा महाराष्ट्रातला अतिशय गरीब आणि प्रामाणिक समाज आहे आणि हा समाज जर निश्चितपणे या ठिकाणी पंतप्रधान त्या भूमिपूजनासाठी आले तर या समाजाचा इतिहास, ह्या समाजाच्या अडचणी, ह्या समाज कशा पद्धतीने जगतो हा सर्व इतिहास आमचा मातंग समाजाचा पंतप्रधानाच्या कानावरती जाईल आणि निश्चितपणे मातंग समाजासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये काहीतरी अशा भरीव अशा तरतुदी पंतप्रधानाच्या माध्यमातून होतील यासाठी आमची इच्छा आहे आणि ती विनंती आणि आम्ही ती विनंती या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आज या आझाद मैदानामध्ये एक दिवसाचं धरणं आंदोलन महाराष्ट्रातल्या आणि मातंग समाजाच्या संपूर्ण आणि आमच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं आहे.
या संदर्भात कोणाशी बोलणं झालंय का? काय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलाय का?
आमचं कुणाशीही बोलणं झालेलं नाही, परंतु आमचे स्थानिक आमदार राम कदम साहेब ज्यांनी पंधरा वर्षे आमच्या खांद्याला खांदा लावून या स्मारकाचा पाठपुरावा केलेला आहे, वेळोवेळी शासन दरबारी आवाज उचलून त्याला दिशा देण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे. त्यांचाही प्रयत्न आहे की या ठिकाणी पंतप्रधान यावेत, परंतु त्यांच्यासोबत समाजही असणं गरजेचं आहे त्या ठिकाणी, म्हणून आज आम्ही समाज या ठिकाणी बसलेलो आहोत.
मग यानंतर तुमची पुढील भूमिका काय असेल? तुम्हाला असं वाटतंय का की जे तुमची मागणी आहे ती पूर्ण होणार आहे या ॲक्शन घेतल्यानंतर, या आंदोलनानंतर?
या महायुतीचे तिन्ही नेते, आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या समाजावर फार प्रेम करतात, त्यामुळं आम्हाला निश्चितपणे अशी विश्वास आहे की आदरणीय देवेंद्रजी, एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा हे निश्चितपणे पंतप्रधान साहेबांना विनंती करतील आणि मातंग समाजाची इच्छा पूर्ण करतील अशी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून व्यक्त करतोय.
एकूण कुठून कुठून लोक आलेले आहेत आंदोलनासाठी? एकूण किती जण आलेत, काय सांगा?
संपूर्ण मुंबईतून मातंग समाज इथं आलेला आहे आणि एकूण कमीत कमी शंभर ते दीडशे लोक हे ह्या आंदोलनाला उपस्थित झालेले आहेत.
अच्छा, तर ज्याप्रमाणे आपण पाहिलं की मातंग समाज इथे आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी आलेला आहे, त्यांच्या मागण्या आपण पाहिलात, त्यामुळे त्यांच्या मागण्या पूर्ण होतील की नाही तर हे आपल्याला कळेलच. पण अशाच नवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.